Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:39 सुरू होईल, तर अष्टमी तिथी 27 ऑगस्टला मध्यरात्री 2:19 समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजून सुरू होईल, तर तो रात्री 12:45 असणार आहे. अर्थात आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा पूजा करण्याचा वेळ जो आहे तो अवघा 45 मिनिटाचा मिळणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला आज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता तुम्हाला 6 वाजल्यापासून 7:30च्या वेळेमध्ये हा उपाय करता आला नाही तर तुम्ही अगदी संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आजच्या दिवशी अतिशय दुर्मिळ असा योग आहे. आज आहे श्रावण महिन्यातील सोमवार, त्याचबरोबर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, म्हणजे आपल्याला महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी जेवढ्या तुम्हाला जास्त सेवा करता येतील, त्याचबरोबर जे उपाय करता येतील ते आवर्जून करा, कारण ह्या दुर्मिळ योगामध्ये जर आपण काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला 100 पटीने पुण्य हे फळ प्राप्त होणार आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूपासून घेऊ शकता, अगदी स्टीलचा, मातीची पण ती घेतली तरीही चालणार आहे, किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार आहे, पितळेचा, कोणत्याही धातूचा तुम्हाला दिवा हा लागणार आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्यामध्ये आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर 100% आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होत असते. पण आता तुमच्याकडे काही कारणास्तव तूप नाही आहे, मग काय करायचं, मग जे पण तुम्ही पूजेला तेल वापरतो ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला चंदन किंवा अष्टगंधाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर आपल्याला त्या स्वास्तिकवर मूठभर जव ठेवायचे आहेत, कारण आजची शिवामूठ जी आहे ती आहे जव. जवची शिवामूठ महादेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर रोगराई किंवा क्लेश असतील घरामध्ये ते दूर होण्यामध्ये मदतसुद्धा मिळत असते. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी महादेवांना शिवामूठ तर अर्पण करायचीच आहे, पण ह्या दिव्याखाली आपल्याला एक मूठभर जव हे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर त्या जववर आपल्याला एक तुळशीपत्रसुद्धा ठेवायचं आहे आणि जो आपण दिवा तयार केला आहे तो प्रज्वलित करून आपल्याला त्या तुळशीपत्रावर ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल असेल तर फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि हा दिवा उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या शिवलिंगासमोर आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांचं स्मरण करून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम श्री हरिहराय नमः, ओम श्री हरिहराय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे.
अतिशय प्रभावी असा हा मंत्र. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकटं, सर्व विघ्न आणि सर्व दोष हे दूर होतात. आता आपल्याला हा दिवा संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील एवढं तेल किंवा तूप त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्नान केल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये पूजा करायच्या अगोदर ही प्लेट तिकडनं उचलायची आहे. दिव्यामध्ये जी वात असेल ती निर्माल्यामध्ये टाकायची आणि दिव्याखाली हे जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या पक्ष्यांना म्हणजे झाडाखाली नेऊन टाकायचं आहे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेल्या एका प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर महादेव आणि श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेची सावली सतत आपल्या पूर्ण कुटुंबावर राहत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.